श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण अशा महान योगी पुरुषांबद्दल बोलणार आहोत ज्यांनी केवळ आपल्या जीवनातून नव्हे तर स्वतःच्या कृपेने लाखो लोकांना दिशा दिली. हे व्यक्तिमत्व म्हणजे अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज, ज्यांच्या पायाशी जो बसेल त्याचं आयुष्यच बदलतं. ज्यांचं नाव मनाने घेतलं त्यांच्या जीवनात चमत्कार घडतो. स्वामींनी आमच्या अंगणात केवळ भक्तिभाव दिला नाही तर अशा धैर्य आणि संकटांवर मात करण्याची शक्ती दिली. आणि म्हणूनच स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, जरी आज तुझ्यावर जमिनीचा ओझा असला तरी सहन कर, कारण हा काळ तुझं मन मोडण्यासाठी नाही तर तुला घडवण्यासाठी आलेला आहे. जर आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर आत्ताच कमेंटमध्ये होय स्वामी शक्ती महान आहे असे टाईप करा. व्हिडिओला लाईक करा. स्वामी म्हणतात, कोण तुझ्यावर विश्वास ठेवत नाही, कोण तुझ्याशी नातं तोडतं, त्यांचा विचार करू नकोस, कारण मला माहीत आहे तू किती वेळा स्वतःच्या अश्रूंना पुसून शांतपणे पुढे चालत राहिलास. आणि म्हणूनच मी आज तुला आशीर्वाद देतो. तुझ्यावर आलेलं प्रत्येक दुःख आता तुझ्यासाठी आशीर्वादात बदलणार आहे. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच कमेंटमध्ये होय मी आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तयार आहे असे कमेंट करा. माझ्या बाळा, हार मानू नको, मी तुझ्या भोवती आहे आणि योग्य क्षणी मी स्वतः तुझं नशीब बदलणार आहे. माझ्या बाळा, तू खूप वेळ या आयुष्याला समजवण्याचा प्रयत्न केलास, लोकांना समजून घेतलंस, त्यांच्यासाठी रडलास, पण तुला काय मिळालं? फक्त एकटेपणा आणि वेदना. आज मी तुला सांगतो, दुसऱ्यांचं मन जपणारा तू वाईट कधीच नाहीस. कधी कधी मी तुला अशा लोकांपासून दूर करतो कारण त्यांचं मन तुझ्यासारखं निर्मळ नाही. तू दुःखातून चालत आहेस याचा अर्थ असा नाही की मी तुला विसरलो, तर मी तुला जास्त मोठ्या सुखासाठी तयार करत आहे. फक्त आणि फक्त माझ्यावर विश्वास ठेव, कारण पुढची वेळ तुमच्यासाठी असेल आणि तुझ्या अश्रूंवर माझा आशीर्वाद असेल. बाळा, तुला वाटतंय ना की मी एकटाच का लढतोय? पण खरं सांगू का, तू एकटा नाहीस. जेथे तुझं मन थकलंय तेथे माझी कृपा सुरू होते. आज तुझ्या जीवनात जी धुक्यासारखी परिस्थिती आहे ती स्पष्ट होईल आणि एका क्षणात दिशेचा प्रकाश दिसेल. काही लोक तुझा उपयोग करून गेले, काहींनी तुला फसवलं, पण मी त्यांचं कृत्य पाहिलं आहे आणि मीच न्याय देणार आहे. तू शांत राहा, हा काळ संपणार आहे आणि स्वामी समर्थ हे नाव घेताच एक नवीन ऊर्जा तुझ्या आयुष्यात उतरू लागेल. माझ्या बाळा, तुझ्या मनात रोज एकच प्रश्न आहे, कधी सुटणार हे सगळं? माझं उत्तर आहे, होय, लवकरच सुटणार आहे. कारण परीक्षेच्या शेवटी वेळच सर्वात कठीण असते. तुला जे सहन करावं लागलं ते तुझं नशीब नव्हतं, ती तुझी तयारी होती. मी तुझं नशीब आता स्वतःच्या हाताने लिहतोय. जेथे तुझं आयुष्य घडवून पडलं होतं तेथे मी स्वतः दरवाजा उघडणार आहे. त्या दिवशी तुला कळेल की तू एकटा नव्हतास. स्वामी समर्थ दर क्षणी तुझ्या प्रत्येक पावलावर होते. बाळा, कधी कधी काही नाती तुटतात. काही वेळा आपण ज्या लोकांसाठी सर्व काही करतो तेच आपल्याला सोडून जातात. पण मला फक्त एवढं सांगू दे, ज्यांनी तुला वाईट दिवसात सोडलं त्यांना तुझ्या चांगल्या दिवसात सामील होण्याची संधी मी देणार नाही. कारण यावेळी जो आनंद देणार आहे तो माझ्या कृपेने येणार आहे आणि त्यावर फक्त आणि फक्त तुझाच अधिकार आहे. आता तुझ्या जीवनातला अंधार संपतोय, तुझ्या घरात शांती आणि आनंद परत येणार आहे, हे माझं वचन आहे. बाळा, माझ्या प्रिय बाळा, तू आजपर्यंत जगासाठी जगलास, पण आता मी तुझ्यासाठी जगायला लावणार आहे. जे लोक तुझ्या भावनांवर खेळले, जे तुझ्याबद्दल चुकीचे बोलले, त्यांना मी उत्तर देईन. तुझं काम फक्त एकच आहे, माझ्यावर नितांत श्रद्धा ठेव. माझ्यावर श्रद्धा असल्यास होय स्वामी आहे, माझी श्रद्धा आहे असे टाईप करा. कारण तुझी प्रार्थना मी ऐकली आहे आणि तुझे उत्तर मला कमेंटमध्ये सांग. आणि ही वेळ आहे तुझ्या जीवनात चमत्कार घडवण्याची. माझ्या बाळा, तू हार मानण्याच्या जवळ आहेस, पण लक्षात ठेव, जेव्हा माणूस थकतो तेव्हाच मी त्याचा हात पकडतो. आजपासून तुझं जीवन बदलणार आहे. विश्वास ठेव, फक्त आणि फक्त माझ्यावर विश्वास ठेव. तू खूप सहन केलंयस. लोकांना वाटेल तू शांत आहेस, पण मला माहीत आहे की तू रोज स्वतःशी लढतोस. थांब, फक्त थोडं थांब, कारण तुझा विजय अगदी जवळ आलाय.
जे तुझ्यावर हसले, जे तुझी किंमत समजले नाही, ते लवकरच तुझा सन्मान करतील, कारण आता मी स्वतः तुझं नशीब बदलत आहे. कधी कधी मी काही गोष्टी तुझ्याकडून दूर करतो, कारण ती गोष्ट तुला त्रास देणार होत्या. राग करू नकोस माझ्यावर, मी तुझं रक्षण करत होतो. तुझ्या अश्रूंना मी व्यर्थ जाऊ देणार नाही. जेथे तू तुटलास तेथे मी तुला नव्याने उभं करेन आणि पुन्हा तुटू देणार नाही. तुझं मन निराश आहे, पण तू एकटा नाहीस. मी तुझ्या प्रत्येक श्वासामध्ये आहे आणि योग्य क्षणी मी तुझ्यासाठी चमत्कार उघड करणार आहे. तुझ्या प्रार्थनेला उशीर झाला आहे, पण उत्तर नाही, कारण मी तुझ्यासाठी काही म्हणून थांबलोय आणि ते काहीतरी फार मोठं आहे. आज जे काही तुटलं आहे ते पुन्हा जोडण्यासाठी मी स्वतः एक पाऊल टाकत आहे. तू फक्त प्रेमाने आणि श्रद्धेने माझं नाव घेत राहा. मी बाकी सगळं सांभाळतो. तू ज्या गोष्टीसाठी रडला आहेस त्या लवकरच तुझे सर्वात मोठे आशीर्वाद बनतील, कारण मी दुःखाला आनंदात बदलण्याचा मार्ग तयार केलाय. तुझं नशीब अद्याप लिहून पूर्ण झालेलं नाही. मी अजून त्यावर काम करतोय आणि जे तयार होईल ते तुला आणि जगाला आश्चर्यचकित करेल. माझ्या बाळा, तू कितीदा स्वतःलाच विचारलंस, माझ्यासाठी काही चांगलं होईल का? मी तुला आज स्पष्ट सांगतो, हो होईल, नक्कीच होईल. कारण तुझ्या कष्टाला मी पाहिलंय, तुझ्या अश्रूंना मी पुसलंय आणि तुझ्या हृदयातील वेदना मी पूर्णपणे अनुभवलंय. काही लोक तुला कमी लेखतात, काही लोक तुझ्यावर प्रश्नचिन्ह उभं करतील, पण त्यांचे शब्द तुझं नशीब ठरवणार नाहीत. तुझं नशीब मी ठरवतो. जितकं तू सहन केलं आहेस ना, त्यापेक्षा हजार पट चांगलं मी तुझ्या वाटेला देणार आहे. फक्त हार मानू नको, थांबू नको, कारण तुझ्या जीवनातला सर्वात मोठा चमत्कार आता सुरू होणार आहे. तू एकटा नाहीस, मी तुझ्या मागे उभा आहे, तुझ्या पाठीशी आहे.